दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगरच्या केडगाव येथे राहणाऱ्या मीनल सुनील गुंड यांची अहिल्यानगर जिल्हा रुग्णालय इथं नेत्रचिकित्सक अधिकारीपदी निवड झाली आहे. त्यामुळं गुंड परिवार, झावरे परिवार आणि नातेवाईक यांच्या वतीनं केडगावमध्ये त्यांचा भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. 29 मार्चला सोनेवाडी रोडवरील गुंडमळा या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयातील पदाधिकारी, कर्मचारी, नातेवाईक, आप्तेष्ट मोठ्या संख्येनं हजर होते. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांनी नवनिर्वाचित नेत्रचिकित्सक अधिकारी मीनल सुनील गुंड यांना भेटून शुभेच्छा दिल्या. तर मीनल सुनील गुंड यांना शासकीय नोकरीमध्ये जाण्यासाठी सासू सासरे, आईवडील, त्यांचे पती आणि त्यांची नणंद यांनी योग्य मार्गदर्शन केलं. त्यांच्यामुळेच या पदापर्यंत पोहोचू शकले. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते, असं गुंड यांनी म्हटलंय.
सर्वप्रथम तुम्ही आलेले सर्व नातेवाईक, मान्यवर आणि आप्तेष्ट, तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. तुमच्या प्रेमपूर्ण आणि शब्दपूर्ण, पुष्पगुच्छपूर्ण या सर्व शुभेच्छांचा मी मनापासून स्वीकार करते. आज मी नेत्रचिकित्सा अधिकारी या पदावर जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथे कार्यरत आहे. याच पदावर पोहोचण्यासाठी माझ्या आई वडील, सासू सासरे व पती तसेच इतर मान्यवरांनी मला भरपूर सहकार्य केले. या सर्वांमध्ये माझी मोठी नणंद सोनलताई चत्तर यांचा खूप मोलाचा सहभाग आहे. आज त्या नसत्या तर मी या पदावर कधी पोहोचलेही नसते. तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल मी खरंच तुमची खूप ऋणी आहे आणि मी इथून पुढे रुग्णांची, गोरगरिबांची पूर्णपणे सेवा करण्याचा मनापासून प्रयत्न करेल.
रुग्णालयात अहिल्यानगर या ठिकाणी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि एवढंच नाही तर घर सांभाळून जॉब करणे किंवा शिक्षण करणे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर ती त्यांनी असं दाखवून दिलंय की एक गृहिणी सुद्धा पुढे शिकून कोणत्या तरी पदावर जाऊ शकते. तर त्यांच्याकडून मोटिवेशन घेण्यासारखे आहे आणि खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
या महिलेनं कुटुंब सांभाळून परिपूर्ण अभ्यास करत शासकीय नोकरी मिळवली आहे. त्यामुळं आजकाल स्त्री ही पुरुषांच्या बरोबरीनं काम करते. यामुळं महिलाही कुठेही मागे न राहता मीनल गुंड यांसारखा आदर्श घेऊन इतर महिलांनी अशा प्रकारे त्यांची वाटचाल करावी, अशी भावना पाहुण्यांनी व्यक्त केली. तर कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांचं स्वागत सुनील गुंड यांनी केलं आणि आभार राजेंद्र गुंड यांनी मानले.
गावकरांच्या आणि हिंगणगावकरांच्या दृष्टीने नक्कीच आनंदाचा दिवस. त्याचं कारण असं की मिनलताई गुंड या आपल्या अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये नेत्रचिकित्सक अधिकारीपदी त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला. नक्कीच आज आपल्यातील एक व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावरती गेली याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. मी ताईंना भावी वाटचालीसाठी आणि याही पेक्षा मोठ्या पदावरती आपण लवकरच विराजमान हो अशा शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी गुंड परिवाराने सर्वांनाच या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल गुंड परिवाराचे आणि झावरे परिवाराचे मनापासून आभार मानतो. आणि
निवड झाल्याबद्दल आम्हाला सार्थ असा अभिमान आहे. आमच्या गुंड परिवाराचं त्यांनी असं नाव उज्ज्वल केल्याबद्दल खरोखर म्हणजे किती कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आमच्या गुंड परिवाराचं नाही का शानच वाढवली त्यांनी. अशा सुनबाई आम्हाला लाभल्या त्याबद्दल म्हणजे त्यांचं धन्यवाद.
या कार्यक्रमाला जिल्हा नोडल अधिकारी सतीश चौधरी, सोनू घेंबूड, सुखदेव गुंड, मनोज कोतकर, बाळासाहेब माळवदे, अशोक झावरे, सुरेश घेंबूड, अंबादास जपकर, विलास गुंड, अशोक जपकर, विजय गुंड, हितेश कराळे, नवनाथ गुंड, दत्तात्रय वाकळे, अशोक गुंड, गणेश सातपुते, सुमित लोंढे, गणेश चत्तर, अशोक घेंबूड, सचिन ठुबे, संदीप पिंपरकर, लकी सातपुते, मनोज घेंबूड, ओंकार कापरे, विकी हुरुळे, बंटी ठोकळ, अजित ठुबे, संग्राम गुंड, सोमनाथ गुंड, संदीप भगत, महेश झावरे, जिल्हा रुग्णालयातील सर्व पदाधिकारी, डॉक्टर यांसह हिंगणगाव केडगाव ग्रामस्थ, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
नगर जिल्हा रुग्णालय या ठिकाणी नियुक्ती झाली, त्याबद्दल आपण हा सत्कार समारंभ आयोजित.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.